सांगली, महिलांचे दागिने चोरणारी टोळी जेरबंद. एलसीबीची कारवाई. संशयित देवराष्ट्रे, कडेपूरचे. सांगली, कडेगाव, खानापूर, वाळवा तालुक्यात महिलांचे दागिने लुटणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आले. अभिषेक जगन्नाथ जाधव, वय 23, निरंजन बळवंत कुरळे, वय 22, सौरभ महादेव इंगवले, वय 22, तिघे रा देवराष्ट्रे, ता कडेगाव व सुलताना बालेखान मुलाणी, वय 43, रा कडेपूर, ता कडेगाव अशी चौघांची नावे आहेत. त्यांच्याकडून 5,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत माहिती अशी की, कडेपूर येथील लवंगमळा येथे शेतात काम करणाऱ्या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने भरदिवसा काढून नेल्याचा प्रकार 13 डिसेंबर 2024 रोजी घडला होता. याप्रकरणी कडेगाव पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांना जबरी चोरीचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक नियुक्त करण्यात आले. पथकातील हणमंत लोहार व प्रमोद साखरपे यांना विटा ते कडेपूर रस्त्यावरून तिघे संशयित दुचाकीवरून चोरीचे सोने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने परिसरात सापळा रचला. तिघे संशयित आल्यानंतर त्यांना थांबवून ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतल्यानंतर अभिषेकच्या खिशात सोन्याचे दागिने मिळाले. चौकशी केल्यानंतर त्याने आणि निरंजन कुरणे याने सुलताना मुलाणी हिच्या सांगण्यावरून लवंगमळा, कडेपूर येथे शेतात दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून दागिने काढून घेतल्याची कबुली दिली. ओम न्यूजसाठी ओंकार वसेदार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क 6363487101.